Om Shanti. आजच्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण एका मुरलीतील विचारांचा खूप सखोल अभ्यास करणार आहोत.
ओम शांती.
याचा जो मुख्य विषय आहे तो म्हणजे अपवित्र जगातून पवित्र जगात जाण्याचा प्रवास आणि या प्रवासात पवित्रतेची शक्ती.
बरोबर. आणि या मुरलीचा उद्देश आपल्याला हे समजवणं आहे की बाहेरील जगावर विजय मिळवण्याआधी स्वतःच्या आतल्या शत्रूंवर विजय मिळवणं किती आवश्यक आहे.
आतल्या शत्रूंवर.
हो. हा एक प्रकारे म्हणजे मानसिक आणि आध्यात्मिक पुनर्जन्म आहे, जिथे आपण आपल्याच मर्यादांवर मात करतो.
आणि ही चर्चा सुरू करण्यासाठी मुरलीमध्ये एक खूपच इंटरेस्टिंग प्रश्न विचारलाय, जो ऐकून मी खरंच विचारात पडलो.
कुठला?
आपण हंस आहोत की बगळा?
हे ऐकायला साधं वाटेल, पण यात खूप खोल अर्थ दडलेला आहे, नाही का?
चला, यावरच बोलूया.
नक्कीच. पण त्याआधी ना मुरलीमध्ये दोन जगांची जी संकल्पना आहे ती समजून घेऊया.
अच्छा.
एक आहे पावन दुनिया, म्हणजे स्वर्ग किंवा सतयुग, आणि दुसरी आहे पतित दुनिया, म्हणजे नर्क किंवा कलियुग.
हो.
पण मानसशास्त्राच्या नजरेतून बघितलं तर ही युगे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्याच मनाच्या दोन वेगवेगळ्या अवस्था आहेत.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे पतित दुनिया म्हणजे फक्त बाहेरची परिस्थिती नाही, जसं की भ्रष्टाचार किंवा हिंसा, तर आपल्या आतली अवस्था.
अगदी बरोबर पकडलाय.
कारण कधीकधी बाहेर सगळं ठीक असूनही आतून खूप अशांत वाटतं.
हो, पतित दुनिया ही एक अशी मानसिक अवस्था आहे जिथे मन पाच विकारांनी ग्रासलेलं असतं: काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार. यामुळेच आतून अशांती आणि दुःख निर्माण होतं. याउलट पावन दुनिया म्हणजे आंतरिक शांती, समाधान, एक सुसंवादाची स्थिती.
जी आपल्या आतच आहे.
हो, ती आपल्या आतच आहे, फक्त या विकारांच्या धुळीखाली दबली गेलीय. मुरली आपल्याला ती धूळ साफ करायचा मार्ग दाखवते.
आणि ह्या विकारांमध्ये मुरलीने काम या विकाराला महाशत्रू असं म्हटलंय. मला हा प्रश्न पडतो की क्रोध किंवा लोभ हे विकार हे तितकेच विनाशकारी नाहीत का? मग फक्त काम विकारालाच मुख्य शत्रू का मानलंय?
सर्व विकार हे बऱ्याचदा अपूर्ण इच्छेतूनच जन्माला येतात.
अच्छा, म्हणजे त्याचं मूळ.
हो, जेव्हा एखादी तीव्र इच्छा किंवा वासना पूर्ण होत नाही तेव्हा काय होतं?
क्रोध येतो, चिडचिड होते.
बरोबर. जेव्हा तीच इच्छा अमर्याद वाढते तेव्हा लोभ निर्माण होतो. एखाद्या गोष्टीबद्दलची आसक्ती मोह निर्माण करते आणि
आणि या इच्छा पूर्ण झाल्या की अहंकार येतो.
अगदी. म्हणूनच मुरली थेट मुळावर म्हणजे अनियंत्रित काम विकारावर लक्ष केंद्रित करायला सांगते. त्यावर विजय मिळवला की बाकीचे विकार आपोआप कमजोर होतात.
वाह, म्हणजे हा एकच विकार सर्व समस्यांचं मूळ आहे.
मुरलीत म्हटल्याप्रमाणे एका काम विकारामुळे सर्व क्वालिफिकेशन्स बिघडून जातात.
आणि घरात अशांती निर्माण होते.
हो, आणि यावर विजय मिळवला की आपण जगज्जीत म्हणजे नव्या जगाचे मालक बनतो.
हो, आणि जगज्जीत होण्याचा अर्थ जगावर राज्य करणे नाही, तर स्वतःच्या इंद्रियांवर आणि मनावर राज्य करणे आहे.
स्वतःच्या मनावर.
हो, जेव्हा आपल्या इच्छा अनियंत्रित असतात तेव्हा आपले निर्णय आणि कृती त्यावर आधारित असतात की नाही? आणि मग संघर्ष होतो.
बरोबर. मग या अशांत मानसिक अवस्थेतून बाहेर पडण्यासाठीच मुरलीमध्ये काही सुंदर रूपकं वापरली आहेत. त्यातलं पहिलंच, आपण हंस आहोत की बगळा.
हो, हे आत्मचिंतनासाठी एक पॉवरफुल रूपक आहे. बगळ्याचं वर्णन कसं केलंय? दुःख देणारे आणि विकारी. मानसशास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर ही एक प्रतिक्रियात्मक म्हणजे रिॲक्टिव्ह अवस्था आहे. म्हणजे विचार न करता लगेच प्रतिक्रिया देणे, चिडणे, दोष देणे.
आणि असा स्वभाव स्वतःला आणि इतरांनाही त्रास देतो.
नक्कीच.
आणि हंस?
या उलट हंस कधीही कोणाला दुःख देत नाही. तो पवित्रता, सजगता आणि कल्याणाचं प्रतीक आहे. तो विचारपूर्वक कृती करतो.
म्हणजे तो प्रतिक्रिया देत नाही.
तो प्रतिसाद देतो.
रिस्पॉन्ड करतो.
तो नीर क्षीर विवेक वापरतो. चांगल्या आणि वाईटातलं चांगलं काय आहे तेवढंच स्वीकारतो.
पण मला सांगा, हे असं अगदी ब्लॅक अँड व्हाईट आहे का, की आपण दिवसातून अनेकदा हंस आणि बगळा या दोन्ही भूमिकांमध्ये असतो?
खूप चांगला मुद्दा आहे. हे नक्कीच एका सरळ रेषेत नाही. हा एक स्पेक्ट्रम आहे.
हो.
आणि आपण दिवसभरात या स्पेक्ट्रमवर पुढे मागे जात असतो. महत्वाची गोष्ट आहे जागरूकता.
अवेअरनेस.
हो, जेव्हा आपल्याला कळतं की अरे, आता मी बगळ्यासारखं वागतोय, तेव्हाच आपण स्वतःला थांबवून हंसाच्या भूमिकेत परत येण्याचा प्रयत्न करू शकतो. हीच खरी साधना आहे.
याला जोडून मुरलीमध्ये आणखी एक संकल्पना आहे, पत्थरबुद्धी आणि पारसबुद्धी.
हो.
मुरली म्हणते की काही जण बिलकुल ही पत्थरबुद्धी बन गए हैं. याचा काय अर्थ आहे?
पत्थरबुद्धी म्हणजे अशी बुद्धी जे दगडासारखी कठोर, संकुचित आणि नकारात्मक झाली आहे. अशी व्यक्ती बदलासाठी तयार नसते.
स्वतःच्याच विचारांमध्ये अडकून राहते.
बरोबर. त्यांच्यावर कोणत्याही सकारात्मक विचारांचा परिणाम होत नाही.
आणि पारसबुद्धी? पारस तर लोखंडाचं सोनं करतो.
अगदी तसंच. पारसबुद्धी ही परिवर्तनीय, सकारात्मक आणि इतरांना उन्नत करण्याची क्षमता असलेली बुद्धी आहे.
म्हणजे?
जसं पारस लोखंडाला सोनं बनवतो, तशी पारसबुद्धी असलेली व्यक्ती आपल्या संपर्कात येणाऱ्यांना प्रेरणा देते, त्यांनाही बदलण्यास मदत करते.
पण हे पारसबुद्धी बनून इतरांना बदलणं ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं. म्हणजे व्यवहारात ही खरंच शक्य आहे का? समजा समोरची व्यक्ती बदलायलाच तयार नसेल तर?
बरोबर आहे. पारसबुद्धीचा अर्थ जादूची कांडी फिरवून कुणाला बदलणं नाही.
मग काय आहे?
त्याचा अर्थ आहे स्वतः इतकं सकारात्मक आणि स्थिर बनणं की आपल्या वागण्यातून, आपल्या ऊर्जेतून एक असं वातावरण तयार करणं.
जिथे समोरच्या व्यक्तीला स्वतःहून बदलण्याची प्रेरणा मिळेल.
अगदी. आपण कोणाला जबरदस्तीने बदलू शकत नाही, पण आपण एक असा आरसा नक्कीच बनवू शकतो ज्यात बघून त्यांना स्वतःमध्ये बदल करण्याची इच्छा होईल. मुरलीमध्ये याचा एकच मार्ग सांगितला आहे, आत्मविजय. स्वतःच्या विकारांवर विजय मिळवणे.
आणि त्यासाठी धैर्याची गरज आहे असंही मुरलीत स्पष्ट म्हटले, पवित्र बनने की बडी हिम्मत चाहिए.
हो.
ही हिंमत कुठून आणायची? कारण जुन्या सवयी आणि विचार बदलणं हे जगातलं सगळ्यात कठीण काम आहे.
आहेच. कारण आपल्या जुन्या सवयी म्हणजे आपल्या मेंदूत तयार झालेले पक्के रस्ते आहेत, ज्याला आपण न्यूरल पाथवेज म्हणतो.
हो.
नवीन सवय लावण्यासाठी आपल्याला अक्षरशः मेंदूत नवीन रस्ते तयार करावे लागतात. यासाठी मानसिक धैर्याची आणि सातत्याची गरज असते.
आणि ही हिंमत
ही हिंमत येते एका मोठ्या ध्येयामुळे. मुरली सांगते की या बदलाचं फळ 21 जन्मांचं सुख आहे. जेव्हा ध्येय इतकं मोठं असतं, तेव्हा प्रयत्न करण्यासाठी प्रेरणा आपोआप मिळते. दान, स्लोगन आणि अव्यक्त इशारे.
बरोबर.
हो, हे एका प्रकारच्या मानसिक साधनांसारखे आहेत, मेंटल टूल्स, जे आपल्याला रोजच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मदत करतात.
चला तर मग एक एक करून ते समजावून घेऊया. पहिला आहे वरदान, त्रिकाळदर्शी स्थितीत स्थिर राहून नेहमी अचल आणि साक्षी राहणारे मास्टर भाग्यवान भव. यातले त्रिकाळदर्शी, अचल, साक्षी हे शब्द खूप वजनदार वाटतात. सोप्या भाषेत त्याचा अर्थ काय?
याचा अर्थ आहे प्रत्येक परिस्थितीत अडकून न राहता एक व्यापक दृष्टिकोन ठेवणे.
म्हणजे?
त्रिकाळदर्शी म्हणजे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळांचा विचार करून शांतपणे निर्णय घेणे. साक्षी राहणे म्हणजे घटनेच्या भावनिक भोवऱ्यात न सापडता एका त्रयस्थ व्यक्तीप्रमाणे परिस्थितीकडे पाहणे.
यालाच मॉडर्न सायकोलॉजीमध्ये माइंडफुलनेस किंवा डिटॅच्ड ऑब्झर्वेशन म्हणतात, नाही का?
अगदी. यामुळे मन अचल म्हणजे स्थिर राहतं आणि आपण भावनेच्या भरात वाहून जात नाही.
पण इथे एक शंका येते. साक्षी राहून आपण निष्क्रिय होत नाही का? समजा ऑफिसमध्ये काहीतरी चुकीचं घडतंय, तेव्हा साक्षी राहून शांत बसणं म्हणजे जबाबदारी टाळल्यासारखं नाही का?
खूप मार्मिक प्रश्न आहे. साक्षी राहणे आणि उदासीन असणे यात फरक आहे. उदासीनता म्हणजे मला काय करायचंय अशी भावना.
अच्छा.
तर साक्षीभाव म्हणजे परिस्थिती बिकट आहे, पण मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवून काय सर्वोत्तम उपाययोजना करू शकेल म्हणजे साक्षीभाव आपल्याला जास्त प्रभावी बनवतो, निष्क्रिय नाही.
असा विचार करणे. बरोबर. साक्षी म्हणजे भावनेच्या पुरात न वाहून जाता निर्णय घेणे. उदासीनता म्हणजे निर्णयच न घेणे.
अप्रतिम. आता पुढचं स्लोगन तर आजच्या जगात खूपच महत्वाचं आहे. सहनशीलतेचा गुण धारण करा तर कठोर संस्कारही शीतल होतील.
हो.
पण सहनशीलतेला अनेकदा कमजोरी समजलं जातं.
आणि इथेच आपला गैरसमज होतो. सहनशीलता ही कमजोरी नाही, तर ती एक प्रचंड मोठी शक्ती आहे.
उदाहरण देऊन सांगाल का? नक्कीच. समजा एक खोली आहे जिचं तापमान खूप वाढलं आहे.
तिथे दोन गोष्टी असू शकतात, एक थर्मोमीटर आणि एक थर्मोस्टॅट.
ठीक आहे.
थर्मोमीटर काय करेल? तो तापलेल्या वातावरणानुसार स्वतःचं तापमान वाढवेल. तो रिॲक्टिव्ह आहे. पण थर्मोस्टॅट काय करेल?
तो तापमान कमी करायचा प्रयत्न करेल.
बरोबर. तो खोलीचं वाढलेलं तापमान ओळखेल आणि एसी सुरू करून ते कमी करेल. तो परिस्थितीला नियंत्रित करेल. सहनशीलता ही त्या थर्मोस्टॅटसारखी आहे. ती तापलेल्या वातावरणाला शांत करते.
हे थर्मोस्टॅटचं उदाहरण तर एकदम चपखल आहे.
हो ना. जेव्हा आपण कठोर स्वभावाला कठोरतेने उत्तर देतो, तेव्हा आपण थर्मामीटरसारखे वागतो आणि संघर्ष वाढवतो.
आणि शेवटचे अव्यक्त इशारे. बंधनमुक्त राहून जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करा. जीवनमुक्तीसाठी तर लोक आयुष्यभर साधना करतात. हे इतकं सोपं आहे का?
याचा अर्थ आहे की मुक्ती मृत्यूनंतर नाही, तर याच जीवनात आत्ता आणि इथे अनुभवायची आहे.
आत्ता आणि इथे, पण कसल्या बंधनातून मुक्ती?
आपल्याच विकारांच्या, नकारात्मक विचारांच्या आणि जुन्या सवयींच्या बंधनातून. जेव्हा आपण आपल्या जुन्या संस्कारांचे आणि भावनांचे गुलाम नसतो, जेव्हा कोणतीही व्यक्ती किंवा परिस्थिती आपल्याला सहज विचलित करू शकत नाही,
तेव्हा आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र किंवा जीवनमुक्त असतो.
अगदी.
तर मग या सगळ्या विचारांना आपण काही सोप्या प्रतिज्ञांमध्ये, अफर्मेशन्समध्ये रूपांतरित करू शकतो का, ज्याचा वापर रोज करता येईल?
हो, नक्कीच करू शकतो. कारण आपण जे वारंवार विचार करतो तसेच आपण बनतो. ही विचारांची शक्ती आहे.
तर पहिली प्रतिज्ञा, मी एक हंस आत्मा आहे, माझे प्रत्येक कर्म सुख देणारे आहे. हे स्वतःला रोज आठवण करून देण्याने काय फरक पडेल?
हे आपल्याला आपल्या आयडियल सेल्फ इमेजची आठवण करून देतं. दिवसाच्या धावपळीत आपण अनेकदा बगळ्यासारखे वागतो. ही प्रतिज्ञा आपल्याला आपल्या शांत, विवेकी स्वभावाकडे परत आणण्यासाठी एक अँकरसारखं काम करते.
दुसरी, मी आत्मविजयी आहे, ज्यामुळे मी जगज्जीत आहे.
ह्यात आहे.
तिसरी, साक्षी आणि अचल राहणे हा माझा मूळ स्वभाव आहे.
हे आपल्याला भावनिक स्थिरतेसाठी मदत करते. जेव्हा आपण स्वतःला वारंवार सांगतो की शांत आणि स्थिर राहणे हा माझा मूळ स्वभाव आहे, तेव्हा कठीण परिस्थितीतही आपण शांत राहण्याचा प्रयत्न करतो. हे आपल्या मनाला तसं ट्रेनिंग देण्यासारखं आहे.
चौथी, माझी सहनशीलता प्रत्येक वातावरणाला शीतल करते.
ही प्रतिज्ञा आपल्याला थर्मोस्टॅट बनण्याची आठवण करून देते की नाही? जेव्हा आपण एखाद्या संघर्षाच्या परिस्थितीत असतो, तेव्हा हे वाक्य आठवलं की आपल्याला कठोर प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहून मार्ग काढण्याची प्रेरणा मिळते.
पाचवी, मी त्रिकालदर्शी आहे, म्हणून मी प्रश्नांपासून मुक्त आणि समाधानाच्या स्थितीत आहे.
हे आपल्याला व्यापक दृष्टिकोन ठेवायला शिकवते. हे असं का घडलं या प्रश्नात अडकून राहण्याऐवजी या परिस्थितीतून पुढे जाण्यासाठी सर्वोत्तम मार्ग कोणता या समाधानावर लक्ष केंद्रित करण्यासाठी ही प्रतिज्ञा मदत करते.
आणि शेवटची, मी सर्व बंधनांपासून मुक्त आहे आणि जीवनमुक्तीचा अनुभव आता करत आहे.
ही सर्वात पॉवरफुल प्रतिज्ञांपैकी एक आहे.
ही आपल्याला आठवण करून देते की मुक्ती ही भविष्यात मिळवायची गोष्ट नाही, तर ती एक निवड आहे जी आपण प्रत्येक क्षणी करू शकतो.
नकारात्मक विचारांच्या बंधनातून मुक्त होण्याची निवड.
हो, भूतकाळाच्या ओझ्यातून मुक्त होण्याची निवड.
तर या चर्चेचा सार असा आहे की खरी शक्ती आणि आनंद बाह्य नियंत्रणातून नाही, तर आंतरिक शुद्धता आणि आत्मप्रभुत्वातून मिळतो.
अगदी.
हा बगड्यासारख्या प्रतिक्रियात्मक जीवनातून हंसासारख्या सजग आणि विवेकी जीवनाकडे होणारा प्रवास आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. मुरलीमध्ये म्हटले आहे की हे जग एक पूर्वनियोजित नाटक आहे, बना बनाया ड्रामा आहे.
हो.
जर प्रत्येकाची भूमिका आधीच ठरलेली असेल, तर मग वैयक्तिक जबाबदारी आणि निवडीचं स्वातंत्र्य यांचं काय? एका निश्चित पटकथेत पवित्रतेसाठी प्रयत्न करण्याचं, हंस बनण्याचं काय महत्त्व आहे? यावर नक्की विचार करा.
ओम शांती.
ओम शांती.